हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत तळलेल्या मिरच्या, तेलात तळलेल्या मिरच्या. तर ह्या मिरच्या असणार आहेत पोपटी रंगाच्या. ह्या पोपटी रंगाच्या मिरच्या कमी तिखट असतात म्हणून आपण येथे याचा वापर केलेला आहे. हिरव्या मिरच्या शक्यतो घेऊ नयेत, त्या जास्त तिखट असतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना मध्यभागी चिरून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये एक मसाला घातलेला आहे. तुम्ही हा मसाला बघू शकता. हा मसाला म्हणजेच यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट, हळद आणि मीठ आणि त्यामध्ये थोडेसे पाणी घालून तयार केलेला मसाला आहे. हाच मसाला आपण ह्या मिरच्यांच्या मध्यभागी घालणार आहोत आणि या मिरच्या आपण तळायला घेणार आहोत. येथे मिरच्या पोपटी रंगाच्याच घ्यायच्या आहेत कारण त्या कमी तिखट असतात. चला तर मग आपण तळायला घेऊयात. या अशा मसाला भरलेल्या मिरच्या आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत आणि ते पण तव्यावर. अशा या भरलेल्या मिरच्या, मसाला भरलेल्या मिरच्या आपण तळायला घेऊयात. त्यासाठी येथे आपण एक तवा घ्यायचा आहे आणि तेल गरम करायला ठेवायचे आहे. तेल गरम झाल्यावर आपण यामध्ये मिरच्या तळायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी मिरची तळायला घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. येथे मी मिरच्या तळायला घेतलेल्या आहेत. साधारण दोन तीन मिनिटे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या अशा प्रकारे तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तेलात मिरच्या तळताना त्या अलगदच तळाव्यात कारण तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या अलगदच तळाव्यात. तुम्ही येथे बघू शकता मिरच्या चांगल्या तळून झालेल्या आहेत. अशा ह्या तळलेल्या मिरच्या, मसाला घालून तळलेल्या मिरच्या चवीला फार छान लागतात. तुम्ही या मिरच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत घाव खाऊ शकता. अशा प्रकारे एकदम कमी जिन्नस वापरून तयार केलेल्या या मिरच्या तुम्ही नक्कीच बनवा. या मिरच्यांमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट, हळद आणि मीठ याचाच वापर केलेला आहे. अशा या मिरच्या फार छान लागतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. चला तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. नक्कीच भेटूयात अशाच रेसिपींच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.